नमस्कार मंडळी, मी जागृती भोईर, NJ Bhoir ह्या यूट्यूब चॅनलवरून बोलते. तर बघा, मी पाणी गरम करायला ठेवले. आज बनवणार आहे मी रताळ्याची बर्फी. त्यासाठी पाण्यात थोडं मीठ टाकलं आणि आता रताळी टाकते पाण्यात. आता आपली रताळी शिजली आहे, पटकन शिजतात. ते आता आपण काढून घेऊया. सगळी रताळी, हे बघा, हे रताळ्याचं साल असं काढून घ्यायचं पूर्णपणे. आणि एवढ्या रताळ्यांची मी सालं काढल्या आणि याच्या पण साल काढते. आपण आता अशी किसून घेणार आहोत किसणीने. ही किसणी आहे, याच्याने पूर्ण सगळी रताळी किसून घ्यायची. रताळा किसून घेतलाय. एक वाटी आपण घेतली साय दुधावरची, साखर एक वाटी, एक वाटी ओलं खोबरं खवलेलं आणि तूप घेतलं आहे, काजू बदाम कापून घेतले आहेत आणि मिल्क पावडर घेतले 10 रुपयाची. आता आपण बनवणार आहोत रताळ्याची बर्फी. कढई आपण तापत ठेवले आणि त्याच्यात टाकतोय तूप. आपण तूप टाकलंय त्यात. आता त्यात आपण टाकणार आहोत ओलं खोबरं. ओलं खोबरं एक वाटी टाकून दिले. आणि ते तुपात भाजायचं आहे आपल्याला खोबरं. तर थोडंसं भाजून झालं आपलं खोबरं. आता त्यात टाकूया रताळा आणि रताळा पण परतून घेऊ. आता बघा, पूर्णपणे कढई सोडायला लागले आपलं मिश्रण. आता या स्टेजवर आपण काढाय. पूर्णपणे हलवून झाल्यावर त्यात टाकायची आहे साखर. आपण एक वाटी साखर घेतली आहे, ती टाकून द्यायची. आता आपण ही मिल्क पावडर घेतले, ही याच्यात टाकून देऊ. पूर्ण त्याला आटवायचं आहे घट्ट होईपर्यंत.
बघा, अशी आपली मिश्रणाची गोळी होते. आता आपलं मिश्रण परफेक्ट झालं आहे. आता आपलं रताळा आणि खोबरा, हे बघा, कढई सोडायला लागली. त्यात आता टाकून देऊ आपण ड्रायफ्रूट, काजू आणि बदाम आणि वेलची पावडर आणि हलवून घेऊ. बघा, कढई सोडत ते आता अशी कढई सोडायला लागले का आपण आता काढून घेणार आहोत. तूप लावून घेते पूर्ण सगळीकडे. मिश्रण याच्यात टाकून घेऊ. काठीच्या साह्याने त्याला असं पसरवून घेऊ. सगळं पूर्णपणे पसरवून झालं आहे आणि ड्रायफ्रूट त्याच्यावरती टाकून देऊ आणि पुन्हा त्याला हलके प्लेन करून घेऊ. ही रताळ्याची वडी तयार झाली आहे. बघा कशी. चला या खायला पनवेलला. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.